sambhar vada म्हटल्यानंतर vada आणि sambhar दोन्हीही जमलं पाहिजे. तर त्यासाठी भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहे. जे पहिल्यांदा करत असतील ना त्यांनासुद्धा हा vada जमणार नक्कीच. तर ऑइली होणार नाही ही माझी गॅरंटी, त्यासाठी टिप्स सांगितलेले आहे. आणि बाहेरून असा क्रंची आणि मस्त असा लुसलुशीत शिजलेला आहे आतमधनं आणि त्यासोबत sambhar, आहा, अशा प्रकारचा sambhar तुम्हाला दिसण्यावरून कळतच असेल एकसारखा झालेला आहे. त्यामुळे चला रेसिपी बघू. sambhar vada तयार करण्यासाठी उडदाची डाळ घेतलेली आहे. तर एक मोठं वाटं डाळ घेतलेली आहे. ती साधारण नॉर्मली ज्या वाट्या राहते ना त्यांनी 2 वाट्या तरी ही डाळ असेल. तर ही चौघा जणांना आरामात पुरते. याला छान निवडून स्वच्छ करून घेतलेली आहे आणि याला 2 ते 3 पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर थोडे जास्त पाण्याने सुद्धा धुवा, कारण की जोपर्यंत स्वच्छ होत नाही तोपर्यंत. आणि मग याच्यामध्ये भरपूर असं पाणी टाकून 7 ते 8 तास त्याला भिजत ठेवा. पाणी भरपूर टाका कारण की ही फुगल्या जाते. तर थोड्या पसरट भांड्यामध्येच ठेवा, बघू शकता. आता उडदाची डाळ ही भिजत टाकत असताना त्यामध्ये 1 चमचा तरी मेथीदाणे टाका. याने जशी आहे sambhar वड्याची जी आहे चव तरी छान येते आणि पौष्टिक पण असतात. तर हे 7 ते 8 तास भिजत ठेवू आणि हे डाळ धुतलेलं पाणी आपण झाडांना टाकून घेऊ. आता हे डाळ धुतलेलं पाणी आपण आपल्या झाडांना टाकून घेऊ. याने प्लांटची ग्रोथ चांगली होते, डिसीज फ्री होतात. मी आपल्या झाडांना असेच घरचे उपयोग करून मस्तपैकी असं फर्टिलायझर देत असते, विकतचं मी आणत नाही. आता बघू शकता 7 ते 8 तास झालेले आहे आणि आपली डाळसुद्धा चांगली भिजलेली आहे. बघू शकता मस्त अशी टम्म फुगलेली आहे, मेथीदाणेसुद्धा चांगले फुगलेले आहे. तर आपल्याला sambhar वड्यासाठी डाळ चांगली भिजलेली पाहिजे, कारण की जेव्हा आपण sambhar वड्यासाठी डाळ मिक्सरमध्ये ग्राइंड करतो ना ती त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी वापरावं लागते. आता जोपर्यंत ही डाळ राहू देऊ आपण, कारण की सांबारची जी आहे ना ती तयारी करून घेऊ, कारण की मिक्सरला ग्राइंड केल्यानंतर ती डाळ लगेच आपल्याला यूज करावं लागते. तर ते मी समोर सांगते. आता आपण sambhar तयार करण्यासाठी याच्यासाठी तुरीची डाळ घेतलेली आहे 1 वाटी आणि 2 चमचे चण्याची डाळ आणि 2 चमचे मसूरची डाळ घेतलेली आहे. आता sambhar करायचा असला तर ह्या डाळी तुम्ही घ्या आणि त्याच्यामध्ये मसूर डाळ नक्की टाका, sambhar एक नंबर होतो. आता ह्या डाळी एकत्र करायच्या आणि त्याला छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर मी एका डब्यामध्ये घेते आणि त्याला 2 ते 3 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घेते. बघू शकता स्वच्छ धुवून झालेली आहे. आता त्याला टाकते मी कुकरच्या भांड्यामध्ये आणि याला पुरेसं असं पाणी टाकून, म्हणजे डुबेल एवढी आणि थोडं जास्त चिमट असं थोडंसं, आणि याला 2 शिट्ट्या लावून घेऊ. हळद वगैरे काही टाकायची नाही. 2 शिट्ट्या मीडियम फ्लेमवर याला छान असं शिजू द्यायचं.
आता इकडे शिट्ट्या होत आहे तोपर्यंत आपण भाज्या कापून घेऊ. तर इकडे कोहळं घेतलेलं आहे, थोडं म्हणजे थोडे थोडे तुकडे घेतलेले आहे, तुम्ही गरजेनुसार घ्या. एक शेंग घेतलेली आहे मुंगण्याची म्हणजे शेवग्याची, त्याला छान असे कापून घेतली, छिलटे काढून घेतले आणि पाण्यात ठेवलेली आहे. थोडा तुकडा घेतलेला लौकीचा, बघू शकता लौकी अशा प्रकारची, त्याचे छान छिलके वगैरे काढून त्याचे काप करून घेतले, आतमधल्या बिया काढून घेतल्या आणि त्यांना पाण्यात ठेवलेला आहे. नंतर एक वांगा घेतलेला आहे, त्याला सुद्धा चिरून घेतलेला आहे, बारीक बारीक काप केले छान आणि त्याला सुद्धा पाण्यात ठेवलेला आहे. आता जे पण आपण काप घेतलेलं आहे मटेरियल सगळं, त्याचे जे वेस्टेज छिलके होते त्याचं आता हे जे किचनमधून निघालेलं वेस्ट असते याचं मी कंपोस्ट तयार करते आणि ते पण आपल्या झाडांसाठी यूज करते. म्हणजे विकतचं मी काहीच कंपोस्ट वगैरे आणत नाही, तर तुम्ही पण करा, अशा प्रकारची ग्रोथ चांगली होते. आता शिट्ट्या ज्या आहे ना, मस्त कुकरला 2 शिट्ट्या आल्या आणि कुकरची शिट्टी काढून घेतली. त्यामध्ये आता ह्या सगळ्या भाज्या टाकायच्या जे पण आपण चिरून घेतलेल्या आहेत. डाळ पण छान अशी शिजलेली आहे आणि चण्याची डाळ थोडी शिजायची आहे, ती आता आपण शिट्ट्या लावू, त्यामध्ये ती मस्त अशी शिजून जाईल. तुरीची डाळ छान शिजलेली आहे. आता जे पण आपण कापून घेतलेलं होतं वांगे, लौकी, मुंगण्याचे शेंग आणि कोहळं, हे सगळं त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. यामध्ये जे आहे ना सगळे जे आपण काप केले होते सगळे टाकून द्यायचे आणि थोडे कोथिंबीर टाकायची. आता कोथिंबीर नाही नसेल तर कोथिंबीरच्या काड्या जरी असल्या ना त्यासुद्धा तरी टाका, खूप छान असा फ्लेवर येतो. याला छान बारीक बारीक तुकडे केलेले आहे, स्वच्छ धुवून बारीक तुकडे केले. कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाकू शकता. आता हे बारीक चिरून झालेली आहे, याला टाकून घेऊ आपण कुकरमध्ये. छान असं एकदा पूर्ण मिक्स करायचं. आता या स्टेजला आपल्याला तुम्ही चिंच टाकू शकता, पण हे चिंच गुळाची चटणी मी रेडी केलेली आहे, म्हणजे करून ठेवलेली आहे. याची मी व्हिडिओचं डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन देईल, तर करून ठेवलेली म्हणजे आपलं काम जे आहे लवकर होते, सोपी होते. तसंही आपण सांबारमध्ये गूळ वगैरे टाकत असतो, तर चिंच गुळाची चटणी टाकली तर खूप मस्त असं टेस्ट येते. तर मी याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तरी चिंच गुळाची चटणी टाकणार आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चिंच छान असं गरम पाण्यामध्ये भिजवा, त्याचा पल्प वगैरे तुम्ही टाकू शकता आणि जेव्हा sambhar रेडी होईल त्यामध्ये थोडा गूळ टाका, तर खूप छान असं टेस्ट येते. तुम्ही हे स्टेप जी आहे ना ती विसरू नका. छान आता लागेल तेवढं पाणी टाका यामध्ये आणि याला पुन्हा 2 शिट्ट्या घेऊन घ्या. तोपर्यंत शिट्ट्या होऊन राहिलेल्या आहे. आपली जी डाळ छान अशी भिजलेली होती तिला जे आहे ना मिक्सरच्या ग्राइंडरमध्ये छान अशी बारीक करून घेऊ. आता डाळ छान मुरली असली पाहिजे. हे जे आपण vada करतो ना याच्यासाठी डाळ चांगली मुरली ना तर आपल्याला पाण्याचं प्रमाण जे आहे ना कमी वापरावं लागते, कारण की ते वडे थापायला आलेही पाहिजे. एकदम ओली ओली डाळ झाली तर वडे थापता येणार नाही. त्यामुळे अशा प्रकारचा झारा असेल ना तर तुम्ही घ्या, म्हणजे डाळ टाकता टाकता जे पाणी एक्स्ट्रा आहे ते सगळं निघून जाईल. आता जास्त डाळ झाली होती यामध्ये म्हणून मी ती कमी केली. आता या स्टेजला याच्यामध्ये किसलेलं अद्रक नक्की टाका, खूपच मस्त लागतात वडे. थोडं घेतलेलं आहे चम्मचभर वगैरे तेवढ्या डाळीला, कमी डाळ असेल तर तुम्ही कमी टाकू शकता. आणि 3 हिरवे मिरची घेतलेले आहे, त्याचे मोठे मोठे काप केले आणि मिक्सरच्या ग्राइंडरला फिरवून घेतलं. आता डाळला जे आहे ना ती ग्राइंड म्हणजे होत नव्हती, किंचित असं एखादी चम्मच म्हणजे पोहे खायच्या चमच्याने एक चम्मच टाकलं आणि बघू शकता पुन्हा एकदा फिरवून घेतलं तर अशा प्रकारची जी आहे ना कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे. एकदम पातळ नको, एकदम जाड म्हणजे थोडी मिक्सर झाली पाहिजे, ती बारीक झाली पाहिजे, तर मजा येते वडे करण्याची, खाण्याची. बारीक पण झाली पाहिजे डाळ आणि एकदम पातळ पण नाही झाली पाहिजे, पूर्ण पिसल्याही गेली पाहिजे, म्हणून डाळ चांगली भिजल्या गेली पाहिजे या वड्यांसाठी. आता हे एका भांड्यामध्ये काढून घेते, सगळी डाळ दळते आणि पूर्ण एका भांड्यामध्ये काढून घेते, मग तुम्हाला भेटते. आता सगळी डाळ दळून झालेली आहे, त्याच्यामध्ये टाकायचं स्वादानुसार मीठ आणि छान त्याला मिक्स करून घ्यायचं. आता हे भांडं थोडं छोटं पडून राहिलेलं आहे, तर मी याला मोठ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करते. तर चांगले फेटावं लागते म्हणून याला चांगलं पसरट भांडं किंवा खोल भांडं पाहिजे, तर दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते. आता याला चांगलं 10 मिनटं तरी मस्त एकसारखं फिरवायचं, म्हणजे एकाच साईडनी, कोणत्याही डायरेक्शननी पण एकाच साईडनी फिरवा. 10 मिनटं तरी छान असं फ्लफी झालं पाहिजे, हलकं झालं पाहिजे. आता फ्लफी झालं हे कसं ओळखायचं, तर बघा एक वाटी घ्या किंवा ग्लास घ्या, त्यामध्ये पाणी टाका भरपूर असं आणि छान अशी 10 ते 15 मिनटं तरी अशी फेटून फेटून घ्यायची एकसारखी. आणि एक छोटा अशी वडी घ्यायची किंवा छोटासा गोळा घ्यायचा बॅटरचा आणि तो पाण्यामध्ये टाकायचा. तो जर वरती तरंगला तर समजून जायचं की आपलं जे बॅटर आहे ना मस्त असं फ्लफी झालं आहे, हलकं झालं आहे, लाईट झालं आहे, म्हणजे ते आता वडे तळायला तयार आहे. आता पुन्हा एकदा टाकून दाखवते तुम्हाला, बघू शकता तुम्ही वरती तरंगून राहिलेलं आहे. आता एक पुन्हा थोडासा गोळा घेते, पुन्हा टाकते. बघू शकता पटकन असा वरती आला, म्हणजे बॅटर एकदम परफेक्ट आहे. वडे करण्यासाठी एकदम रेडी आहे, एकदम हलकं झालेलं आहे. आता आपण काय करू की इकडे आपला sambhar रेडी झाला पाहिजे, म्हणजे वडे तळले की sambhar आणि vada sambhar दोन्ही पण खायला तयार झालं पाहिजे. त्यासाठी आता इकडे कुकर पण थंड झालेला आहे आणि त्याचा आता आपण sambhar पटकन होते, जर हे सगळं शिजलं गेलं ना तडका पटकन देता येतो. आता मस्त असं शिजून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, दिसत असेल तुम्हाला छान असे भाज्यासुद्धा छान मस्त अशा शिजलेल्या आहेत. तर याला काय करायचं, आता शिजल्यानंतर याला स्मॅशरच्या मदतीने असं प्रेस करून थोडं करून घ्या 2 ते 3 मिनटं. आणि बघू शकता मस्त अशा सगळ्या भाज्या शिजल्या, कन्सिस्टन्सी बघू शकता एकसारखी डाळ झालेली आहे. यामध्ये आता मसाले टाकून घेऊ. 2 चमचे तिखट टाकलेलं आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण की चिंचेची चटणी टाकली त्यामध्ये सुद्धा तिखट वगैरे होतं आणि sambhar मसाला टाकू त्यामध्ये सुद्धा तिखट राहील, त्यानुसार तुम्ही आपल्या अंदाजाने टाकू शकता. तर मी आता यामध्ये 2 चमचे तिखट, 1 चमचा हळद, 1 चमचा धने पावडर टाकलेला आहे आणि sambhar मसाला टाकलेला आहे 1 छोट्या वाटी, म्हणजेच 2 चमचे आहे, म्हणजे 2 चमचे पोहे खायच्या चमच्याने. नंतर स्वादानुसार मीठ टाकायचं आणि मस्त असं एकदा मिक्स करायचं. आता sambhar जो आहे ना तो खूप गाडा गाडा राहत नाही, पातळ असं राहतं, म्हणून यामध्ये गरजेनुसार पाणी टाकायचं आणि कन्सिस्टन्सी बघून घ्यायची. बघू शकता अशा प्रकारची कन्सिस्टन्सी पाहिजे आणि शिजल्यानंतर थोडं असं गाडा. आता याला गॅसवर ठेवायचं आणि उकळी येऊ द्यायची मस्तपैकी. बघू शकता कलर किती सुंदर येत आहे, इकडे उकळी येत आहे, इकडे आपण तडका देऊन देऊ. एका पॅनमध्ये तेल गरम केलं, त्यामध्ये मस्त अशी मोहरी टाकलेली आहे, छान अशी तडतडू द्यायची आणि मोहरीचं तडतडणं बंद झालं की त्यामध्ये ठेचलेला लसूण टाकायचा. मस्त असा ठेचलेला खलबत्त्यामध्ये छान असा फ्लेवर येतो, त्याला छान असं परतून घ्यायचं, ढवळून घ्यायचं आणि त्याला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्या. तडका छान बसला ना तर एक नंबर sambhar लागतो. आता इथे लाल सुक्या मिरच्या टाकून घ्या, 2 ते 3 घेतलेल्या आहेत मी साधारण, त्याला फोडून घ्यायच्या मधून, म्हणजे छान असे त्याच्यामधल्या ज्या बिया आहे ना त्या मस्त शिजल्या जातात आणि त्यांनीसुद्धा तिखटपणा येतो. नंतर असा मस्त असा हिरवागार कढीपत्ता टाकायचा भरपूर असा. कढीपत्ता झाल्यानंतर आता टाकायचं चिमूटभर हिंग. तडका जर करत असाल ना तर हिंग टाकायला बिलकुल विसरू नका. हिंगाने मस्त असा तडका बसतो, फ्लेवर छान येतो आणि पचायला हलकं जाते. तर याला छान मस्त 1 ते 2 सेकंद असं परतून घ्यायचं, गॅस बंद करायची. आणि जिरं नव्हतं म्हणून मी हे जिरं पावडर टाकलेलं आहे. राईनंतर जिरं टाकायचं, तर जिरं नव्हतं माझ्याकडे म्हणून मी हे जिरं पावडर टाकलं. तुम्ही म्हणाल की धने पावडर आहे, नाही धने पावडर नाही आहे, जिरं पावडर आहे. तर छान असा आता हा तडका आपण टाकून घेऊया. जो कुकर ठेवलेला होता गॅसवर सांभारचा त्यामध्ये टाकून घ्यायचा आणि मस्त ढवळून घ्यायचं. आता जे आपण ज्यामध्ये तडका केला त्यालासुद्धा असं सोडायचं नाही, त्यामध्ये सुद्धा थोडासा sambhar टाकून मिक्स करून घ्यायचं, कारण की तेल वगैरे सगळं लागलेलं असतं. तर अशा प्रकारे त्याला मिक्स करून घ्यायचं. आता छान याला मस्त अशी उकळी येऊ द्यायची बढियापैकी. बघू शकता कन्सिस्टन्सी, कलर, आ हा हा एक नंबर. सुगंध तर एवढा परफेक्ट येत आहे ना की काय सांगू. तुम्ही अशा प्रकारचा sambhar नक्की करून बघा, म्हणजे तुम्ही दुसरी पद्धतच वापरणार नाही, एवढा जबरदस्त sambhar झाला होता. आता मी थोडं चाखून बघितलं तर थोडा सांबारची टेस्ट कमी वाटत होती म्हणून मी एखादी चमचा पुन्हा याच्यामध्ये sambhar मसाला टाकलेला आहे. म्हणजे साधारण 3 चमचे याला मी sambhar मसाला टाकलेला आहे. आधी 2 चमचे टाकला आणि आता 1 चमचा. अशा प्रकारे आता छान असा मस्त फ्लेवर येत होता. आता या स्टेजला तुम्ही गूळ टाकायचा आहे, पण मी चिंच गुळाची चटणी टाकलेली होती म्हणून मी याच्यात गूळ टाकणार नाही आहे. गुळाने सुद्धा छान असा फ्लेवर म्हणजे टेस्ट येते, सॉरी टेस्ट येते. तर चिंच जर टाकत असाल तर गूळ टाका. मी चिंच गुळाची चटणी टाकलेली आहे म्हणून मी ते टाकणार नाही, गूळ टाकणार नाही. आता मस्त अशी उकळी आलेली आहे, याला छान असं मस्त शिजू द्यायचं 5 मिनिट तरी मस्तपैकी. त्याचा जो कळला पाहिजे तो sambhar जो आहे ना, म्हणजे असा पानचट नाही लागला पाहिजे, त्याच्यासाठी 5 मिनटं तरी त्याला उकळी येऊ द्या. आणि जे काठाकाठावर जे दिसत आहे ना ते लागलेले ते पूर्ण चमच्याने खरवडून टाका. ते तिथेसुद्धा मसाले लागलेले राहतात. तर अशा प्रकारे sambhar बनवायचा आणि खूप सुंदर असा फ्लेवर टेस्ट येते आणि सेंट खूप छान येत आहे. आता झालेला आहे sambhar रेडी. त्याचा गॅस बंद करायची आणि कोथिंबीर टाकून आपला जे आहे sambhar जो आहे ना तो रेडी आहे. असा sambhar मी सांगितलेला आहे. तर थोडा मोठा व्हिडिओ होईल पण तुम्ही नक्की बघा, करून बघा. आता sambhar रेडी झाल्यानंतर वडे काढणे, तळणे, गरमागरम तळणे आणि खाणे, म्हणून आपण आधी sambhar बघितलेला आहे. म्हणजे टाईम मॅनेजमेंट केलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागली, वेळ लागला, त्यामुळे एक लाईक नक्की करा फ्रेंड्स. तर आता वडे थापून घेऊ. इकडे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता बघू शकता हाताला छान असं पाणी लावायचं आणि मग त्यावर एक असा गोळा घ्यायचा त्या पिठाचा आणि मग असा दुसऱ्याही हाताला पाणी लावून अशा प्रकारे बघू शकता दिसत असल्याप्रमाणे त्याला असं उचलायचं, पुन्हा ठेवायचं, उचलायचं, पुन्हा ठेवायचं, म्हणजे काठंसुद्धा त्याचे छान असे प्लेन होतात. आणि मध्ये असा पाण्याच्या बोटाने गड्डा करून दुसऱ्या हातावर घेऊन घ्यायचं आणि उजव्या हाताने मस्त असं तेलामध्ये सोडायचं. तर तेल आपलं तापलेलं असलं पाहिजे आणि तापलेलं असल्यानंतर त्याला मीडियम फ्लेमवर ठेवायचं जेव्हा आपण तळत असतो वडे. आता पुन्हा एकदा करून दाखवते. तर आपल्या तळहाताला पाणी लावायचं, दुसऱ्या हाताने गोळा घ्यायचा, थोडं थोडं छोटे छोटेच घ्या पहिल्यांदा जर करत असाल तर, एकदम सोपं आहे. आणि अशा प्रकारे उचलायचं, पलटी मारायचं, उचलायचं, पलटी मारायचं आणि त्याचे काठं म्हणजे प्लेन होतात. आणि मग एक बोटाने पाणी घ्यायचं बोटाला आणि मध्ये गड्डा करायचा आणि दुसऱ्या हातावर उजव्या हातावर घेऊन त्याला पलटी करायचं तेलामध्ये. तर अशा प्रकारे आपले वडे जे आहे ना तळून घ्यायचे. मीडियम फ्लेमवर तळा, जास्त गरम झालं असेल तर थोडं कमी करा, एकदम मोठ्या फ्लेमवर करू नका, कारण की ते आतमधलं जे आहे ना ते वडे जे आहे ना शिजलेसुद्धा पाहिजेत आणि क्रंचीसुद्धा झाली पाहिजे आणि एकदम जळल्या गेले ना तर बिलकुल टेस्ट लागत नाही. त्यामुळे छान असे मीडियम फ्लेमवर तुम्ही शिजवून घ्या, पेशन्स लागतात, पण मस्त असे वडे क्रंची आणि आतमधून असे लुसलुशीत आणि खूप मस्त लागतात. तर तुम्ही नक्की करून बघा. आता काय करते मी, व्हिडिओ स्पीडने केलेला आहे, एवढ्या स्पीडने नाही टाकले, व्हिडिओ स्पीडने केला आणि पटापट तळून घेतले. बघू शकता पलटवायला सुद्धा त्रास होत नाही. तर अशा प्रकारे पटापट तळून घ्यायचे, कमी वेळात जास्त काम करायचं म्हणून मी तेल जास्त घेतलेलं आहे. आता बघू शकता तुम्ही क्रंच बघू शकता, असं जे आहे ना फोर्कने केलेलं आहे मी आणि तोडूनसुद्धा दाखवते.
ठेव तिथेच.
तर मस्त असे बघू शकता क्रंच, आजूबाजूचा जो क्रंच आहे ना एक नंबर. गरमागरम sambhar आणि vada खायला खूप मज्जा येते. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्ही वडे करा आणि आतमधलं सुद्धा खूप छान असं शिजलेलं आहे, नाही तर फुल फ्लेमवर केलं तर बाहेरून जळतील, म्हणजे असं वाटत आहे की आपल्याला शिजले बा, पण आतमधलं शिजल्या जाणार नाही. त्यामुळे असं तुम्ही मीडियम फ्लेमवर त्याला शिजवू. चला आपले वडे रेडी आहे, sambhar पण रेडी आहे. त्याला मस्त असं सर्व करून घेऊ. प्लेट घ्यायची मस्तपैकी, त्याच्यामध्ये गरमागरम sambhar टाकायचा. दिसतोय एवढा भन्नाट आणि सुगंध तर खूप मस्त येत आहे त्याचा. आणि एक साईडला वडे टाकून घ्यायचे, खूप मस्त क्रंची, खूप जबरदस्त लागतात. तर जे आहे ना तुम्ही ह्या टिप्स जर वापरल्या ना तर तुम्ही नक्कीच असे जे आहे ना वडे बनवू शकाल. पण जेव्हा आपण हे बॅटर बनवतो ना याचं वड्याचं, तेव्हा काय करायचं, ते जास्त वेळ म्हणजे मिक्सरमधून काढल्यानंतर ते 3-4 तास ठेवलं बुवा आणि मग नंतर वडे काढतो तर ते ऑइली होतात सहसा. त्याच्यामुळे जेव्हा आपल्याला ते वडे काढायचे आहेत ना, हलकं करा आणि मग त्याचे वडे तळून घ्या, तर असे ऑइली होणार नाही हे वडे. बघू शकता तुम्ही ऑइली बिलकुल झालेले नाही आहे. तर अशा प्रकारचे वडे तुम्ही नक्की करा आणि नक्की अशा प्रकारचा sambhar करा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं तर बेल आयकॉन नक्की प्रेस करा, कारण की मी असेच नवनवीन व्हिडिओ टाकत असते आणि तुमच्यापासून व्हिडिओ मिस नाही झाले पाहिजेत म्हणून. आणि फेसबुक पेजवर जर हा व्हिडिओ पाहत असाल तर पेजला फॉलो आणि व्हिडिओला लाईक नक्की.
अशाच नवनवीन टेस्टी, खमंग आणि मस्त अशा रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.